दक्षिण सोलापूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्र सुधारण्यासाठी आणि सिंचनाचं क्षेत्र वाढवण्यासह अनेक कामं प्राधान्यानं घेणार असल्याची ग्वाही आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
दक्षिण सोलापूर तालुका विधानसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा विजय मिळवून मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यात शैक्षणिक क्षेत्र सुधारण्यासाठी आणि सिंचनाचं क्षेत्र वाढवण्यासह अनेक कामं प्राधान्यानं करणार असल्याची ग्वाही लोकमंगल सामुदायिक विवाह सोहळ्यासंदर्भात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. आमदार सुभाष देशमुख पुढं बोलताना म्हणाले की दक्षिणमधील हिपळे गाव संपूर्ण सोलारवर करण्यासाठी प्रयत्न करणार. तुळशी आणि कुर्डू या दोन गावातील दूध संकलनाप्रमाणे तालुक्यातील दूध संकलन वाढवणार आणि मंद्रुप MIDCमधील राजकीय विरोध झाला शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय MIDCसाठी जमीन घेणार नाही. तरुण आणि तालुक्याशी तळमळ असणाऱ्यांनी MIDCसाठी प्रयत्न करावेत. दक्षिणमध्ये सर्वाधिक धार्मिक पर्यटन राबवणार, यासह अनेक विकास कामं तालुक्यात करणार असून जनतेनं मला या विधानसभा निवडणुकीत कर्ज स्वरूपात मोठ्या मताधिक्यानं मतदान करून निवडून दिलेलं आहे, त्याची परतफेड म्हणून तालुक्याचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं पत्रकारांशी संवाद साधताना आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं.
माझं त्यांना सुद्धा आव्हान आहे, खरंच जर तुम्हाला या तालुक्याची तळमळ असेल त्या शेतकऱ्याला समजून सांगा, शेत जमीन देऊ आपण. शेत जमीन कुणाचीही बंधन म्हणजे कंपल्सरी करणार नाही, त्याच्या संमतीनंच घेणार आहे. भावसुद्धा त्यांच्याबरोबर आणि शासनाबरोबर बसून भावाची वाढ असेल तर भावसुद्धा वाढ देणार, पण कोणत्याही परिस्थितीत नाही. या सर्व ज्यांनी ज्यांनी मुलाखत दिलेली आहे की MIDCसाठी माझं सर्व सहकार्य, त्या सर्व मान्यवरांना नम्रपणाने विनंती आहे, जर तुम्हाला तळमळ भविष्यात तरुणांची असेल, तालुक्याची असेल तर तुम्ही जरा सहकार्य करावं. शेवटी सबका साथ सबका विकास होत नाही, सबका प्रयास सुद्धा पाहिजे असतो. आणि म्हणून मला असं वाटतं सर्वांनी जर प्रयत्न केला तर MIDC सुद्धा होतील. विशेष करून धार्मिक पर्यटनावरती जरा जास्त भर द्यायचा विचार आहे. या धार्मिक पर्यटनाला कुणाचा फारसा विरोध नसतो आणि थोडंसं रोजगार निर्मितीलाही सुद्धा मला एक मनापासून आनंद काय वाटतो, मी गेली 8-10 वर्षापासून ह्या पर्यटन पर्यटन सातत्यानं बोलत होतो. सरकारचं धोरण आता याच्यावर आता प्रभावी होणार.